रस्ते, इमारती व पूल हे विकासाचे पहिले पाऊल असे म्हटले जाते. परंतु अमरावती जिल्ह्यातील ग्रामीण भाग असो की शहरी भाग, विकास हा कागदावरच असल्याची चर्चा जनमानसात दिसत आहे. हे लक्षात घेताच शेगाव रहाटगाव हा रस्ता शहरातीलच नव्हे तर अमरावती जिल्ह्यातील अत्यंत महत्त्वाचा रस्ता आहे. या रस्त्यावरून अमरावती जिल्ह्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीत येणाऱ्या शेतकऱ्यांची वाहने तसेच शहरातील अत्यंत जातीची वस्ती असल्याने त्या लोकांचे जाणे येणे या रस्त्यावरून आहे. हा रस्ता अत्यंत दयनीय अवस्थेत झालेला आहे. याची माहिती प्रहार संघटनेने वारंवार निवेदनाद्वारे तसेच प्रहारचे संपर्क प्रमुख चंदू खेडकर यांनी फोनद्वारे आपल्या अधीनस्थ असलेल्या अधिकाऱ्यांना वारंवार देत आहे. परंतु आतापर्यंत संबंधित रस्त्याचे डागडुजी अथवा रोड व्यवस्थित करण्याच्या बाबतीत आपले कुठलेही नियोजन केल्याचे दिसत नाही अथवा तशा प्रकारचे निवेदनावर उत्तरही मिळाले नाही. संबंधित दिलेले निवेदन 22 मे 2022 पासून आपल्या कार्यालयाकडून किंवा संबंधित बांधकाम विभागाकडून दिल्याचे किंवा त्याची तसदी घेण्याच्या संदर्भात आपल्या कार्यालयाने गांभीर्य घेतले नाही. त्यामुळे 2 ऑक्टोबर 2022 महात्मा गांधीजी यांच्या जयंतीच्या दिवशी रस्त्यावर बेशरमचे झाड लावून सत्याग्रह करण्यात येईल. या कायदेभंगाला आपले कार्यालय जबाबदार राहील असे निवेदन प्रहार संपर्क प्रमुख चंदू खेडकर तसेच प्रहारचे कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत देण्यात आले.
सोनल कॉलनी ते अर्जुननगर रस्त्यावर उभे आहोत. या रस्त्याची एवढी दयनीय अवस्था झालेली आहे की रोडमध्ये खड्डे की खड्ड्यात रोड अशी अवस्था ही आपल्याला या रोडवर पाहायला दिसते आहे. आणि याची कल्पना वारंवार महानगरपालिकेच्या प्रशासनाला सांगतो आहे. प्रशासक म्हणून आयुक्त महोदयांना सुद्धा सांगितली, परंतु हे त्यांच्या कानावर ऐकायला जात नाही. आता त्यांच्या कानावर पूर्णपणे ऐकायला गेलं पाहिजे अशा दृष्टिकोनातून प्रहारच्या पद्धतीनं आणि त्याचं स्वरूप आंदोलनाचं हे महानगरपालिकेच्या प्रशासकाला पाहायला मिळेल असं एक भव्य स्वरूपाचं आंदोलन येत्या काही दिवसात आता आपल्याला महानगरपालिकेत या रोडच्या संदर्भात केल्या जाईल आणि ते आपल्याला दिसेल.
Vidarbha news bureau, Amravati.